खासदार झाले, लगेच मंत्रीपद मिळालं, आरोग्य मंत्रीपद मिळालं. आणि तसं पाहिलं तर 5 वर्षात काय दिलं हो आपल्याला? आलंय का एखादं मोठं आरोग्य केंद्र आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात? कोरोनाच्या काळामध्ये आरोग्य मंत्रीपद भूषवलं. आज इथे राजेश भैया टोपे बसलेले आहेत. मला अभिमान वाटतो सांगायला की महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये राजेश भैया टोपेंनी कोरोनाच्या काळामध्ये जे काम केलं ना, त्याच्या संपूर्ण देशामध्ये त्यांच्या कार्याची दखल घेतल्या गेली. एवढं उत्कृष्ट काम आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या नेतृत्वात महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये राजेश भैया टोपे साहेबांनी करून दाखवलं. आणि जिथे आरोग्यमंत्री ह्या संपूर्ण भारताच्या असताना आपण बघितलं असेल की यूपीमध्ये नदीमध्ये लोकांची प्रेत वाहताना आपण बघितली, ते व्हिडिओ आपण बघितलेले आहेत.